नागपुरातील मारबत नावाच्या खतरनाक महोत्सवाबद्दल तुम्हाला माहिती आहे का? सांगते. मारबत हा नागपूरमध्ये सुमारे 144 वर्ष जुना उत्सव आहे. नागपुरात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पिवळी आणि काळी मारबत तसेच बडग्यांची भव्य मिरवणूक धूमधडाक्यात काढली जाते. यावेळी एकाच दिवशी काळी आणि पिवळी अशा दोन्ही मारबती निघतात. त्यावेळी जागे मारबत रोगराई घेऊन जा असा जयघोषही केला जातो. मारबत म्हणजे वाईट रूढी परंपरा, अंधश्रद्धेचं दहन करणं आणि चांगल्या परंपरा आणि विचारांचं स्वागत करणं हाच उद्देश. काळ्या मारबतीचा इतिहास आपल्याला स्वतंत्रपूर्व काळात घेऊन जातो. नागपुरातील भोसले घराण्यातील बाकाबाईने इंग्रजांशी हातमिळवणी केली. त्याचा निषेध म्हणून तिचा काळा पुतळा तयार केला. तीच ही काळी मारबत आणि तिच्या नावाने बोंबा ठोकत ही मिरवणूक सुरू झाली. दुसरी जागनाथ बुधवारीतून निघणारी पिवळी मारबत ही सुद्धा ब्रिटिशांविरुद्ध आणि त्यांच्या अत्याचारांविरुद्धचा आवाज उठवण्याची प्रतिकृती. या मिरवणुकीत या दोन मारबतींसह आणखी 8 मारबती आणि पुरुष रूपकात्मक बडगे देखील सहभागी होतात. शहरभर ही मिरवणूक काढल्यानंतर शेवटी या सर्व मारबती आणि बडग्यांचं दहन केलं जातं. तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बडग्या या प्रकारची मिरवणूक जगात फक्त नागपुरातच काढली जाते. हा उत्सव म्हणजे केवळ मिरवणूक नाही, तर चांगल्या परंपरा आणि विचारांचं स्वागत करण्याचा ऐतिहासिक संदेश आहे. नागपूरकरांनी शतकभर हा वारसा जपलाय आणि आजही मारबत उत्सव हा नागपूर शहराची ओळख बनलाय. हा व्हिडिओ तुम्ही नागपूरच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.